गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
पाचोरा येथील भाजप नेत्या वैशाली सूर्यवंशी यांना ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न झाल्याचा प्रकार समोर आलाय. अज्ञात व्यक्तीने फोन करून त्यांच्याकडे तीस लाखाची खंडणी मागितली. तुम्ही निवडणुकीत पैसे वाटले, तुमच्या विरोधात निवडणूक आयोगात तक्रार करू असं सांगत भाजप नेत्या वैशाली सूर्यवंशीकडून तीस लाखाची खंडणी मागितली. इतकेच नाही तर सोशल मीडियावर बदनामीसह ड्रग्ज प्रकरणात ओढू अशी धमकीसुद्धा या अज्ञाताने दिली होती. या प्रकरणी अज्ञात आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार जळगाव जिल्ह्यातील पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघातील भाजपच्या नेत्या वैशाली नरेंद्रसिंह सूर्यवंशी यांना मागील काही दिवसापासून अमन नावाच्या एका भामट्याने फोन करून धमक्या दिल्या होत्या. सूर्यवंशी यांच्याकडून तीस लाख रुपयांची खंडणीही मागितली होती. हा प्रकार समोर आल्यानंतर जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. अमन नावाचा व्यक्ती वैशाली सूर्यवंशी यांना मागील चार महिन्यापासून सतत फोन आणि व्हॉट्सअॅप मेसेज करून धमक्या देत होता. तसेच विधानसभा निवडणुकीदरम्यान पैसे वाटल्याची बनावट संभाषणाची क्लिप सोशल मीडियावर टाकू, तसेच निवडणूक आयोग, सीबीआय, ईडी व इन्कम टॅक्सकडे तक्रार करू अशी धमकीही या अज्ञात व्यक्तींनी अज्ञात व्यक्ती देत होता. वैशाली सूर्यवंशी यांनी शिवसेना ठाकरे गटाकडून पाचोरा भडगाव मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. नुकत्याच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. मागील चार महिन्यापासून वैशाली सूर्यवंशी यांना अचानक धमकीचे फोन सुरू झाले. अमन नावाच्या व्यक्तीने वेगवेगळ्या मोबाईल क्रमांकावरून मागील चार महिन्यापासून सतत फोन आणि व्हॉट्सअॅप मेसेज करून धमक्या देत होता. धमक्या येण्याचे प्रमाण वाढल्याने वैशाली सूर्यवंशी यांनी थेट पोलीस स्टेशनात तक्रार देत गुन्हा नोंदवला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.